मित्रांनो, आई गेली आहे सुजलच्या गावाला. सुजलच्या गावाला म्हणजे माझ्या बहिणीच्या गावाला आणि सुजल आहे माझा भाचा. आणि रात्री 2 वाजता, 2:30 वाजता मी अचानक भयानकमध्ये उठलो, कारण की लाईट चालू होती. कारण की आज बनवला होता मसाला भात, कारण की उरणची आई, उरणची आई म्हणजे सुजलची आजी, म्हणजे माझ्या बहिणीची सासू आमच्या घरी आली होती. आणि मी बघतो तर काय, रात्री 2-2:30 वाजले होते आणि प्रतिभा किचनमध्ये जेवण बनवते. हे कोणासाठी बनवते मला काय आयडिया सुचली नाही, म्हणून मी गपचूप असा व्हिडिओ काढत होतो. मी बोललो, बघू चला काय झालं काय नाही, विचारायला लागेल आपल्याला. तर प्रतिभाला विचारलं, हे काय करते? रात्रीचे वाजलेले आहेत 2 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि उरणची आई जी आहे ती इथे झोपलेली आहे आरू संगत, कारण आरू ही माझी भाची आहे छोटीशी. तर इथे मी बोललो की प्रतिभाला, प्रतिभा तू काय करते इकडे? आणि म्हणजे अचानक भयानकमध्ये चपात्या. तर प्रतिभा बोलली, हो तुम्ही रात्री 1 वाजता उठला होतात आणि मला बोलला होतात की मला भूक लागली, कारण उरणच्या आईने मसाला भात केला होता. म्हणजे मला मसाला भात काय जास्त म्हणजे मी खात नाही, म्हणून मी थोडा एक वाटी फक्त भात खाल्ला होता आणि मग नंतर मला भूक लागायला लागली, कारण आम्ही 8 वाजता जेवतो. आणि ही आहे प्रतिभाची सिल्वर प्ले, ही आहे तुमच्या भावाची सिल्वर प्ले बटन. दोघांना पण आम्हाला सिल्वर प्ले बटन मिळालेलं आहे आणि ह्या हिशोबाने तुमच्या भावाने तुम्हाला सिल्वर प्ले बटन दाखवलेलं आहे. तर विषय असा झाला की प्रतिभा चपात्या बनवत होती. मी बोललो चपात्या बनवते आणि चपात्यावर आता तू भाजी कधी बनवणार? वाजलेले आहेत रात्रीचे 2:15 आणि कधी बनवणार, कधी मी खाणार? प्रतिभाला फक्त मी एक असा शब्द सोडला होता की प्रतिभा तू एक काम कर, तू बनव, मी आपला जातो झोपायला. प्रतिभा बोलते रात्रीचे 2:15 वाजले आणि मी तुमच्यासाठी इथे जेवण बनवते, कारण तुम्ही 1 वाजता उठला होतात आणि बोलला होतात मला भूक लागले आणि मी इथे तुमच्यासाठी इथे जेवण बनवते आणि तुम्ही झोपायला चालल्यात. तर मी बोललो की मी काय करू आता, म्हणून मला झोप येत होती. मी पुन्हा एकदा तुमचा भाऊ कायदेशीर डोळे बंद झाले, तसं प्रतिभाचा आवाज आला, ओ झोपू नका, तुमचा भाऊ पुन्हा एकदा उठलेला आहे कायदेशीर. आणि मी बोललो चल प्रतिभा एवढं जेवण बनवते, मी प्रतिभाच्या बाजूला उभा राहून काहीतरी टाइमपास करतो. बघतो तर काय, इथे प्रतिभा कुकर वगैरे काढून बसले. मी बापरे, आता ही कुकर कधी काढणार, भात कधी लावणार, काय करणार काय नाही, या सगळ्या गोष्टी बघत होतो. चपाती बनवून झाली होती प्रतिभाची एक, आणि आता चपाती बनवतो, अजून एक चपाती प्रतिभा बनवते. आणि वाजलेले आहेत 2:10, 2:10 वाजलेले आहेत आणि पुन्हा एकदा प्रतिभाची चपाती बनवणं चालूच आहे कार्यक्रम कायदेशीर. मी बोललो आता ही भाजी कधी बनवणार, कधी मी जेवणार, कारण की मी रात्री 8 वाजता जेवलो होतो, म्हणून मला रात्री परत 1 वाजता भूक लागली आणि माझे डोळे म्हणजे अचानक मी जागा झालो. आणि प्रतिभा इथे चपात्यावर चपात्या चपात्यावर चपात्या बनवत गेली. बघा चालले. मी बोललो अरे 2 चपात्या बस झाल्या, मला नको अजून बनवू. प्रतिभा बोलली ग बसा, 2 चपात्याने तुमचं काय होणार नाही, मला माहिती आहे तुम्हाला किती खायला लागतं आणि किती नाही ते. मी बोललो ठीक आहे बाबा, बनव चपात्या चल. तर प्रतिभाच्या इथे चपात्या बनवणं चालू आहे. चपाती एक पण फुगली नाही. ठीक आहे, चपाती नाही फुगली, पण मला फुगण्यासाठी प्रतिभाने 3-3 4-4 चपात्या बनवलेल्या आहेत इथे आणि बनवायचा प्रयत्न करायचा खूप छान पद्धतीने एकदम. आणि प्रतिभा परत एक 5वी चपाती बनवते. मी तिला बाबा बोललो नको, रात्रीचे 2:15 वाजलेत, काय गरज नाही आपल्याला आता जास्त चपात्या बनवायची, मी 2 चपात्या खाईल. तर मित्रांनो तुम्ही कधी एक गेस केलं का, रात्रीचे 2:15 2:30 वाजलेत आणि कोण तुमचा दरवाजा ठोकतोय, बेल वाजते, तर तुम्ही काय करताय? ह्यातून बघता किंवा दरवाजा खोलायला जाल, हे कधी म्हणजे विचारसुद्धा केला आहे का? कारण की मी थोडासा विचार करत होतो प्रॅक्टिकली उभा राहून की बाबा आता अचानक कधी बेल वाजली तर आपण काय करू शकतो, घरामध्ये गृहिणी असतील ते काय करत असतील, बापरे म्हणजे दरवाजा खोलणार की नाही किंवा त्या दुर्बीणमधून बघणार की नाही, या सगळ्या गोष्टी माझ्या मनामध्ये चालू होत्या. तर मी प्रतिभाला बोललो, प्रतिभा कोणीतरी दरवाजा ठोकतोय. तर प्रतिभाच्या चेहऱ्यावर थोडेसे 12 वाजले, काय बोलताय एवढ्या रात्री कोण दरवाजा ठोकतोय? तर प्रतिभाला बोललो जा बघ जरा कोण ठोकतोय, मला तर भीती वाटते. तर प्रतिभा बोलली चला मी बघते म्हणून प्रतिभा पण घाबरत घाबरत जात होती. आणि प्रतिभाला जेव्हा मी बोललो की चल फटाफट एवढा टाईम नको लावू, दरवाजा ठोकतोय कोणतरी, तर प्रतिभा दुर्बीनच्या ह्याच्यातून एकदम लांबून लांबून बघत होती. बरोबर आहे, कारण की गेस करायला गेलं तर एवढा समजा आपण दुर्बीण बघतो आणि अचानक भाव करून कोणी हे केलं तर थोडी भीतीच वाटणार. आणि प्रतिभाला मी घाबरवण्याचा थोडासा <laughs> इथे प्रयत्न केलेला आहे. बघा प्रतिभा बघ, प्रतिभा पण घाबरले. प्रतिभा लांब लांबपर्यंत दरवाजाच्या लांब गेली एकदम आणि बोलली, हो तुम्ही गप बसा, मला माझं काम करू दे, इथे टाइमपास करायची वेळ नाही आहे. पण मित्रांनो गेस करा, जर रात्रीच्या 2:30 वाजता असं कोण आपल्या घरी म्हणजे दरवाजा ठोकायला आलं तर आपण काय करू शकतो? तर सगळ्यात पहिला वॉचमॅन बिचमॅनला कॉल करा, विचारा कोण आलं आहे कोण नाही, आजूबाजूवाल्यांचा नंबर सेव्ह करून ठेवा आणि एक काहीतरी ठेवा की बाबा आम्ही एवढ्या रात्री फोन करणार तर काहीतरी एमर्जन्सी असेल त्या हिशोबानेच कॉल करणार, नाही तर लोक आपला कॉल इग्नोर करतील. त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून प्रतिभाला पण मी असं सांगितलं की असं झालं तर काय करणार. प्रतिभाने अंडी मस्त कायदेशीर एकदम फ्रीजमध्ये, फ्रीज पण खुलत नव्हता प्रतिभाने, आणि प्रतिभाने बघत होती की अंडी आहेत का नाही. अंडी घेतली प्रतिभाने, कांदा वगैरे कापला, तरी आम्हाला अंडा फ्राय करायचा आणि अंडा फ्राय करून एकदम कांदा बिंदा कापूनच करायचा आहे. असं नाही की रात्र झाली तर फटाफट शॉर्टकटमध्ये करायचा. प्रतिभाला माहिती आहे की मला अंडा एकदम कांदा बिंदा टाकूनच लागतो, असं नॉर्मल अंडा मला लागत नाही. तर कायदेशीर प्रतिभाने कच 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 कांदा कापून मस्तपैकी कांदा पहिला तव्यावर टाकला. मी हे पहिल्यांदा बघतोय प्रतिभाने कांदा तव्यावर टाकला. हा भुर्जी बनवायची असेल तर ठीक आहे, सगळ्या गोष्टी आपण हे करून करू शकतो, पण प्रतिभाने कांदा बिंदा तव्यावर टाकून हा अंडा इथे प्रतिभाने वाटीमध्ये फोडून टाकलेला आहे. आता काय करते बघू प्रतिभाचा अंडा आणि ऑमलेट बनवायची स्टाईल कशी आहे हे मला बघायची आहे. प्रतिभाने अंडा वगैरे गरम केला, म्हणजे कांदा वगैरे गरम केला तव्यावरती कायदेशीर एकदम, आणि हा कांदा आता काय करणार प्रतिभा मला बघायला लागेल. बघतो तर काय प्रतिभाने कांदा त्या अंड्यामध्ये इथे टाकलेला आहे. आणि आता बघू काय करतं प्रतिभा. हो, हळद मीठ लिंबू बिंबू सगळं टाकलं, लिंबू इन the sense हळद मीठ मसाला वगैरे प्रतिभाने टाकलेला आहे इथे. आणि खडखड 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 एकदम घोळून घेतलेला आहे प्रतिभाने इथे. आणि आता बघू कसं प्रतिभा ऑमलेट करते. प्रत्येकाची स्टाईल वेगवेगळी असते ऑमलेट बनवायची, पण प्रतिभाची स्टाईल मला खूप आवडली. मी प्रतिभाला बोललो थांब जरा, पहिला तेल टाक. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मला की मी ऐन टायमावरती माझं लक्ष होतं का नाही, तुमचं पण लक्ष नव्हतं की प्रतिभाने तेल टाकलं आहे का नाही त्यामध्ये. तर फायनल तेल टाकून प्रतिभाने मस्तपैकी छानसं असं ऑमलेट केलं. वाजलेले आहे 2 वाजून 25 मिनिटाच्या अगोदर थोडंसं झालेलं आहे, म्हणजे 23-24 मिनटं झालेले आहेत. आणि मी इथे कावरा बावरा होते की कधी मी भूक लागते, कारण की ह्याचा सुगंध जसा येत होता तर मला असा भूक लागत होती अजून. आणि इथे 25 मिनटं झालेले आहे 2 वाजून. प्रतिभाला बोललो चला प्रतिभा, आता मी मस्तपैकी ऑमलेट आणि चपाती खातोय. प्रतिभाला बोललो तू इथे जरा 2 मिनटं, तू इथे पहिला. प्रतिभा बोलते नाही मी जरा काम करून येते, भांडी वगैरे घासायला. मी बोललो पहिला तू इथे. मग तुमच्या भावाने तुमच्या प्रतिभा म्हणजे तुमच्या भावाने प्रतिभाला कायदेशीर एकदम भरवलेलं आहे, कारण की एवढ्या रात्री प्रतिभा उठलेले आहे, कोणाचा विचार न करता. प्रतिभाला माहिती आहे की मला हाफ बॉईल पण लागतो, तरी ती हाफ बॉईल बनवायला गेली. मला खरंच माहिती नव्हतं प्रतिभा हाफ बॉईल घेऊन येईल. प्रतिभा पाणी आणलं, प्रतिभाला पाणी खाली ठेव, बॉटलचं झाकण खोल, बॉटल माझ्या हातात दे, म्हणजे सगळं प्रतिभा माझं म्हणजे ऐकते सगळ्या गोष्टी. आणि नंतर प्रतिभाला काय आलं काय माहिती, प्रेम आला आणि लगेच ती बोलते चला तुम्ही पण खावा, मी पण तुम्हाला भरवते, तुम्ही मला भरवलं. ते असं करून करून एक दुसऱ्यांना भरवा भरवीचा कार्यक्रम चालू होता. आणि भरवून झाल्याच्या नंतर प्रतिभा पण बसली जेवायला. प्रतिभाला पण भूक लागली असेल किंवा मला कंपनी देत असेल. आणि जेवण झाल्याच्या नंतर तुमच्या भावाने कायदेशीर थंब दाखवला आहे आणि जो तुमचा भाऊ कायदेशीर झोपला. आता बघू उद्या किती वाजता उठते, तोपर्यंत विश्रांती. जय हिंद, जय महाराष्ट्र.